नमस्कार मित्रांनो, येणारा आठवडा तुमच्यासाठी काय घेऊन आला आहे? पैसा, करिअर, आरोग्य आणि नातेसंबंधात कोणत्या राशींना मिळणार फायदा आणि कोणाला घ्यावी लागेल काळजी, जाणून घ्या बारा ते अठरा Januaryचं वृश्चिक राशीचे साप्ताहिक राशी भविष्य. सप्ताहाच्या सुरुवातीपासून शेवटपर्यंत बऱ्याच ग्रहांचे स्थान परिवर्तन होईल आणि ही ती वेळ असेल जेव्हा तुमचे आरोग्य सामान्यपेक्षा मजबूत राहील आणि तुम्ही विभिन्न प्रकारच्या आपल्या शारीरिक समस्यांपासून आराम मिळवू शकतात. या सप्ताहात तुम्हाला अचानक धनलाभ होईल. यामुळे तुम्ही आपल्या आर्थिक स्थितीला बऱ्याच प्रमाणात मजबूत करण्यात यशस्वी राहाल आणि याच्या परिणामस्वरूप तुम्ही आपल्या घरातील कोणी सदस्याची आर्थिक मदत करण्याचा निर्णयही घेऊ शकतात. कुटुंबातील एखाद्या वयस्कर व्यक्तीचे आरोग्य हे कौटुंबिक चिंतेचे कारण असू शकते, म्हणूनच त्यांना एका चांगल्या डॉक्टरकडे नेणे अधिक चांगले राहील आणि शक्य असल्यास आपण देखील योग आणि त्याच्याबरोबर व्यायाम केला पाहिजेत. शनिदेव तुमच्या चंद्र राशीच्या पाचव्या भावात स्थित असेल आणि अशात हा संपूर्ण आठवडा कामाच्या ठिकाणी आपली बदनामीसोबत आपली प्रतिमा खराब होऊ शकते, म्हणून नंतर ज्याचा पश्चाताप करावा लागेल असे काही करू नका. शिक्षणाच्या क्षेत्रात यावर्षी विद्यार्थ्यांना आधीच्या चुकांमधून शिकवण घेऊन स्वतःला आपल्या शिक्षणाकडे अधिक केंद्रित करमुक्त यश मिळू शकेल. तसेच जर तुम्ही शिक्षणात सामान्य विद्यार्थी आहे तर तुम्हाला यश मिळवण्यासाठी या सप्ताहात आपल्या गुरु व शिक्षकांची गरज पडू शकते. तुमची रास कमेंटमध्ये नक्की लिहा आणि हा आठवडा तुमच्यासाठी कसा गेला तेही सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि दर आठवड्याचं राशी भविष्य पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जय स्वामी समर्थ.